आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. धाराशिव जिल्ह्यातील खुदावाडी, पाटील तांडा आणि वसंतनगर नळदुर्ग येथील बंजारा बांधवांनी पारंपरिक पद्धतीनं होळी महोत्सव भरवण्यात आले होते. या होळी महोत्सवात चक्क महिलांनी पुरुषांना काठीनं धुलाई केली आहे. महिला आणि पुरुष एकत्रित येऊन डीजेच्या तालावर ठेका धरत नृत्य सादर करत होळी महोत्सवाचा आनंद घेतला. बंजारा समाजाच्या होळी महोत्सव कार्यक्रमातून स्त्री पुरुष समानतेचा संदेश दिसून आलाय. या संदर्भात आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सतीश राठोड यांनी होळी महोत्सवाचा आढावा घेतलाय. बंजारा समाजात होळी हा सण विशेष मानला जातो. या होळी महोत्सवानिमित्त बंजारा समाजात महिला पुरुष एकत्रित येऊन डीजे आणि हलगीच्या तालावर पारंपरिक नृत्य सादर करत या महोत्सवात महिलांनी पुरुषांना चक्क काठीचा मार दिला जातो. ही परंपरा आजही कायम आहे आणि पुरुषांनी आनंदानं काठीचा मार झेलत नृत्य सादर करीत होते. बंजारा समाजाच्या होळी सणात महिलांना विशेष स्थान दिलं जातं. पाटील तांडा खुदावाडी येथील मथुराबाई राठोड यांचा नातू आणि विकास राठोड यांच्या मुलाचा तसेच वसंतनगर नळदुर्ग येथील विष्णू जाधव यांचा नातू आदी मुलांचा धुंड नावाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी राठोड आणि जाधव कुटुंबियांच्या वतीनं होळी महोत्सवास सुरुवात करण्यापूर्वी सार्वजनिक जागेवर खड्डा करून दोन लाकडाच्या मधोमध नैवेद्याचा हंडा दोरीनं बांधण्यात आला होता. या हंडाजवळ पारंपरिक पद्धतीनं महिला हातात काटे घेऊन गाण्याच्या ठेक्यावर नृत्य सादर केल्या. यावेळी पुरुषांनी महिलांना आणि महिलांनी पुरुषांना शेरशायरी करत होत्या. जमिनीवर दोन काठीच्या मधोमध बांधण्यात आलेल्या नैवेद्याचा हंडा उपडून काढण्याकरिता पुरुष मंडळी प्रयत्न करत होते. मात्र पुरुष मंडळी हंडाजवळ येतात महिलांनी काट्याचा मार दिला जातो. मात्र पुरुषांना आनंदात काट्याचा मार झेलत हलगीच्या तालावर बेभान नाचत होते. होळी महोत्सव यशस्वी करण्यासाठी पाटील तांडा खुदावाडी आणि वसंतनगर नळदुर्ग येथील नाईक कारभारी आणि उत्सव कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
हा, लेकरू झालं तर बारसा करतो आपण. बारसा बायाच्या हातात मार खाता. पुन्हा हांडा आम्ही जमिनीमध्ये हांडा काढून बायाचा हात बाया मारतेत आम्हाला. आणि आम्ही आमच्या लमाण समाजाची होळी पहिल्यापासून परंपरी हे चाललेलं आहे. याच्याबद्दल काय हे नाही, आम्ही बायाचं मार खाताव, हांडा उपसताव.
महिला पुरुषांना काठीचा मार दिला जातोय.
जे आम्ही हंडा असं काढलेलं असं जे असतं आमचं, ते हंडा असं आम्ही काढत असताना ते आम्हाला महिला आम्हाला जे आम्हाला ते आम्ही हंडा असं काढायला गेलं तर महिला आम्हाला असं मारण असं करायला येतात आम्हाला. ते आमचा म्हणजे असा असा काय विषय नाही, म्हणजे मारांना आमच्या राग आणि किंवा बाकीचे विषय काय नसतो आमच्यामध्ये. म्हणजे सामाजिक आमच्याकडे एक परंपरा आमचे जे चालत आले आमची अशी वर्षानुवर्ष आमची.
काय सांगाल या होळीचं महत्त्व आपण?
आमचं परंपरापासून सण आहे आमच्या होळीचं.
ह्यात आम्हाला महिला मारत असते.
समाजाला माझ्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की आपल्या जे वर्षानुवर्ष परंपरा चालली आहे, याला पुढं ह्याचा वारसा कसं जपावं आणि जी परंपरा बंजारा समाजाची आहे, जे इतर समाजाला ही परंपरा आवडते, लोकांना बघण्यासाठी लोक आपल्या परंपरा, आपला सण उत्साहात जसं साजरा होतो ते पाहण्यासाठी लोक बाहेरून येत आहेत आणि आपल्या समाजाची परंपरा जसं आपण जपत आहोत, पुढेही आपण ह्या समाजाचा वारसा जपला पाहिजे आणि ह्या समाज.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, नळदुर्ग. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.